माझ्या आवडत्या विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला एक नवीन गेम खेळायचा आहे. तुम्ही सगळे तयार आहात? उत्सुक आहात ना खेळण्यासाठी? तर आपण अंक शिकले का नाही? एक ते दहा पर्यंतचे अंक आपल्याला झालेत, बरोबर आहे ना? अगोदर एक ते पाच पर्यंतचे, नंतर सहा ते दहा पर्यंतचे अंक झालेले आहेत. तर मी या ठिकाणी बघा, हे अंक क्रमानं न लावता मी खालीवरी लावलेत. एक कुठेही लावलाय, दोन कुठेही लावलाय, आहे की नाही? हे बघा, म्हणजे मी अशा प्रकारे एक ते दहा पर्यंतचे अंक लावून घेतलेत. आणि मी तुम्हाला काय करणार आहे, एक कार्ड देणार आहे. त्या कार्डवर एक गोल असेल. काय असेल? गोल. आणि जेवढे गोल असतील ते मोजायचे आणि काय करायचं, जर पाच गोल असतील तर या ठिकाणी पाच वर आणून ठेवायचं. तुमच्याकडे जर तीन गोल असतील तर तुम्ही तीन या अंकाच्या समोर तुम्ही ते ते कार्ड आणून चिपकवायचं. कळालं सगळ्यांना? कळालं? मी देऊ सगळ्यांना कार्ड? हा, सगळ्यांनी एक एक कार्ड घ्यायचं लाईन ना. कार्ड घे, हा कार्ड घे, एकच घ्यायचं कार्ड प्रत्येकाने.
दोन घेतले.
कार्ड घे, हम्म कार्ड घे. हा, हे बघा, आता सगळ्यांना कार्ड मिळाले. हा, आता पुढची सूचना ऐका तुम्ही सगळ्यांनी. आता त्या कार्डवर किती गोल आहे ते मोजायचे, समोर आणून मला मोजून दाखवायचे. त्याला नाही आलं तर खालचा मुलगा काय करेल, ते कार्ड घेईल आणि त्या कार्डवरचे किती आहेत गोल तो वाचेल आणि नंतर तो त्या संख्येजवळ नेऊन चिपकावेल. म्हणजे सगळ्याला चान्स दिला जाईल. सगळ्यांना कळालं? किती आहे तुझ्याकडे गोल? एक मोजलास? आता शोध बरं, एक कुठं आहे? एक तसं नाही लावायचं, उलट झालं ते, असं लाव. शाबास, याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवायचे सगळ्यांनी. छान, ह्याला आलं की नाही एक? बरोबर लावला ना तू? वा वा, छान. थांबा. हा, आता तू प्रतीक इकडे माझ्याकडे यायचं, माझ्याकडे यायचं, इथं माझ्याकडे यायचं, इकडे इकडे. हा, त्या त्या कार्डवर किती गोल आहे ते मोज, मग जोरात मोजायचं.
एक दोन तीन.
हा, तीन कुठे आहेत बघ, त्याच्यामध्ये तीन शोधायचं आणि तीन. हा, कुठे आहेत लाव, लाव. मला मला विचार बघायचं नाही, मला सांगायचं नाही. चुकलं आहे का नाही याचं? आलं का रे बरोबर? नाही तर आपल्या खाली बसलेला हा कार्तिकी उभा राहा. कार्तिकी, त्यांनी बरोबर लावले का ग? बरोबर लावले का सांग बरं मला. चारच्या समोर तीन टिपके लावले, ते बरोबर आहे का? बरोबर ठिकाणी लाव. हा, त्याच्यावर किती आहेत ते सांग मला, ती किती येतं? मग तीन कुठे लावायचं? तीन कुठे आहे बघ, तीन कुठे आहे? त्याच्या समोर लाव. हा, छान, टाळ्या वाजवा. नंदिनी इकडे, सगळ्यांनी लक्ष देऊन बघायचं त्याने बरोबर लावायलेत का?
एक दोन तीन चार.
आवाजाला काय झालं तुझ्या? हा, चार चार कुठे आहेत बघ. छान, जोरात टाळ्या वाजवा. हा, यानंतर सार्थक इकडे माझ्याकडे यायचं, माझ्या समोर यायचं. इथं अंक मोजून दाख मला, किती येते मोज बरं.
एक दोन तीन चार
हम्म चार झाल्यावर
पाच सहा सात.
हम्म हम्म मग सात कुठे आहे बघ आता. सात बघायचं आणि सातच्या समोर लावायचं. सात सात कुठे आहे बघ तू तुझं लाव. छान, टाळ्या वाजवा. बरोबर लावले त्यांनी सात, आहे का नाही? आता यानंतर हा हिरकण माझ्याकडे मोजून दाखवते किती आहेत, मोजायचं. हिरकण मोजून दाखव. हम्म हा, घाबरू नको, घाबरू नको, जसं येईल तसं. हा, तीन, हा हा, हम्म किती? सहा. सहा कुठे आहे बघ बरं. सहा, सहा पशी लाव. सहा कुठे आहे बघ, कोणी सांगू नका तिला. सहाच्या जवळ नेऊन लावते.
सहा कुठे आहे बघ. अं, तुझं आलं नाही बरोबर. ठेव तिथं आता, ठेव ठेव. तुला ते दोन आहेत कळालं नाही का हिरकण? ते दोन आहेत माहित नाही का? उभा राहा आता, तू जागेवर जा. हा कार्तिक उभा राहा. तिनं बरोबर लावली आहे का ती जोडी? हा मग चल बरोबर लाव बरं. ते किती येतात ते किती आहेत गोल मोजून दाखव.
एक दोन तीन चार पाच सहा.
हा, सहा कुठे आहेत बघ.
सहा.
छान, टाळ्या वाजवा. हा यानंतर सारा इकडे माझ्याकडं. हा मोजून दाखव मला.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
नऊ कुठे आहेत बघ. छान, जोरात टाळ्या वाजवा. बरोबर नऊच्या ठिकाणी लावली तिनं. हा यानंतर इकडे बघ रुद्राक्ष ये माझ्याकडं. किती आहेत?
दोन.
किती आहे? दोन. दोन पैसे नेऊन लाव. कुठे आहेत दोन बघ. शाबास, जोरात टाळ्या वाजवा. हिरकण कळालं का तुला? ते दोन आहेत. हा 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 यानंतर वैष्णवी इकडे अजून दाखव मला किती ते.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आठ. आठ पैसे नेऊन लाव आता. आठ कुठे आहेत बघ. छान, टाळ्या वाजवा तिच्यासाठी, वैष्णवीसाठी. यानंतर आयुषी इकडे. हा मला संख्या मोजून दाखव, मोजून दाखव किती आहेत गोल.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहा. दहा कुठे आहेत बघ. शाबास, छान, टाळ्या वाजवा. यानंतर आहे श्रावणी. श्रावणी ये इकडे माझ्याकडं. किती गोल आहेत मला मोजून दाखव.
एक दोन तीन चार पाच.
पाच कुठे आहेत बघ. शाबास, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. छान, म्हणजे आपण एकदा बघूया लावलेला. बघा बरं किती छान लावले. सात, तीन, पाच, नऊ, सहा, दोन, आठ, चार, दहा, एक. सगळ्यांनी छान प्रयत्न केला. ज्याला समजलं नाही त्यांनी एकदा बघून घ्या. म्हणजे आपण लावलेली जोडी चुकीची होती का बरोबर होती, आहे का नाही?
बरोबर.
हिरकणचं चुकलं होतं आहे ना हिरकण? आता नीट बघायचं. नेक्स्ट वेळेस चांगलं करशील ना आता? दोन कुठे दाखव बरं मला आता. दोन दाखव. शाबास, म्हणजे तुला दोन समजली की नाही? हा छान, सगळ्यांनी टाळ्या वाजवा रे तिच्यासाठी.